आजचा व्हिडिओ आहे ना तो रात्रीची पार्टीचा व्हिडिओ आहे. ॲक्च्युली पार्टी आहे ती महिलांची पार्टी आहे. तर इथे कार्यक्रम चालू आहे बघा. हे भांबोडा आहे, इथे बटाटे आहेत, तिकडे चिकन आहे, तिकडे अंडे आहेत, हे भांडा आहे, आणखीन हे पा पावटा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप धमाल व्हिडिओ होणार आहे. आणि जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. तर हे बघा, हे सर्व मिक्स केलं आहे त्यांनी.
अंडे का आणलेले आहेत? आ? हो अच्छा, अंडी मधलं ते कवटं बिवटं साफ करून काढायचं आणि हे हे सगळं आतमध्ये टाकायचं ना.
भांबुडा, मडका आहे आणि हे पावटा, अंडी, लेमन घेतलं आहे. कलेजी वगैरे हे बाजूला ठेवलं त्यांनी. त्यांचा काय आता कार्यक्रम आहे तो बघूया.
चंडू भरायला घे. बाराच्या नंतर
आता आपण भरून घ्यायचं आहे.
तर मडक्यामध्ये चंदू भांबुट्याचा पाला टाकतोय आणि वेगवेगळा भांबुटा करून संजू देतोय. हे बघा, असा एक दोन तीन थर लागणार आहेत. पहिला टाकला भांबुटा, त्याच्यामध्ये चिकन टाकलाय, परत भांबुट्याचा पाला टाकतायत.
फक्त साईडने लाव, मध्ये तसंच उगाच नॉर्मल झूम
आता दुसरा थर लावेल परत.
हे बांबू.
हे बघा,
अंडी
भांबुटा चिकन, परत भांबुटा.
पहिला
आणि आता
बटाट्याचा थर लावून झाला आहे.
तेव्हा तू नाही
पावट्याच्या शेंगा टाकतो चंदू.
नाही
हे बघा,
तेव्हा तेव्हा तू तेव्हा तू घरी घरात
थोडेसे
पद्धतशीर एकदम बनवतोय
होता घरात होता.
आणि तोच पोपटी बनवणार आहे. महिलांची पार्टी आहे पण पोपटी हा बनवून देणार आहे चंदू.
आम्ही तुझ्याबरोबर लपून छपून पॅन घेऊन निघालो.
हे बघा, ह्या शेंगा टाकतोय पावट्याच्या तो. आता भरून झालेला आहे, थोडंसंच राहिलं आहे सामान आतमध्ये भरायचं.
पहिल्याच दिवशी रात्री बारा.
हे आपले पंटर आहेत.
हाय.
हे बघा, हे कंप्लीट आता झालं आहे.
हॅलो हॅलो.
बटाटे टाकतोय ही जरा रागत आहे.
काय हे काय बनवत आहे पहिलं सांगा बरं.
चंदू, काय बनवतात पहिले सांगा म्हणते. बटाटे टाकतोय बघा.
सांगा. हाय.
ही चंदूची मुलगी लय डांबीस आहे बघा.
डांबीस आहे.
मग पप्पा मला आता प्रश्न पाहिजे, काय बोलताय मी?
आता भरून झालेलं आहे, थोडंसंच राहिलं आहे सामान आतमध्ये भरायचं.
बटाटे राहतील मागे.
हे बघा, हे कंप्लीट आता झालं आहे. बटाटे टाकतोय
अहो आला वाटतं घेऊन.
चंदू,
Thank you
बरं झालं आला.
बटाटे टाकतोय बघा.
thank you एक नंबर तुझी कंबर तुझी कंबर
आई सौर्य कानेरच करणार आहे तो.
हे बघा,
तुझी कंबर असा आहेस तू.
जेवढं सगळं बोललं पागल.
उरला सुरला आता पावटा घेतोय, पावटा टाकतोय.
पावटा.
पप्पा ओ पप्पा, ते तू असं
हे बघा
फक्त साईडनी भांबरुडा फक्त चांगला भर.
करत होता.
अंडी फुट
दाबतोय.
होय.
होय तर होय तर संपून टाक आता आणि अंडी फक्त वर ठेव. करपणार नाही आता अंडी.
नाही, अंडी मध्येच ठेवायला लागणार त्याला. ह्याच्या पाण्यावर शिजणार ना ती.
हा.
परत अंडी टाकून झाली. आता शेवटची लाईन अंडी टाकून घेतोय.
ए, अब तू नाचेंगे.
हे बघा, ही अशी पोपटी तयार करतात.
मी बोल ऋतिकला माहिती आहे.
झालं, कम्प्लिटली झालं आहे. परत पावट्याच्या शेंगा टाकतोय वरती.
शेंगा माहिती आहे काय बोलतो.
हे बघा,
ते
हे टाक, हे टाक, हे कढीपत्ता टाक.
आणि त्याच्यावर परत भांबुड्याचा पाला तो टाकणार आहे.
बघ ना, गेला.
कढीपत्ता टाकतोय,
निस्तेव करा जावा तिकडं.
कढीपत्ता खाली टाकायला पाहिजे होता.
काय हो, मग पटकन तापत.
कढीपत्ता हां कढीपत्ताच टाकतोय.
जाईल वास कढीपत्ता.
ए ए
असं वरण कडीपत्ता टाका.
हे बघा,
ह्या जागा होणार.
मी जाणार आता.
हे हा मग काय
परत शेंगा टाकतोय.
बाद झालं ते.
काय दान करून काय काय करताय?
तर ही अशी बनवतात पोपटी बघा मित्रांनो. हा शेवटचा थर म्हणजे बांबुडा चेपतोय तो वरती तोंडावर.
लय झाला तो बांबू.
ॲक्च्युली मला इथे आल्यावर समजलं त्यांच्याकडे ही पोपटीची पार्टी आहे म्हणून.
मोबाईल आला तुमचा.
खास बायकांसाठी ही पार्टी आहे. हे बघा, तर मित्रांनो चंदून हे सगळं आता पॅक केलं आहे.
धुराटला नाही पाहिजे ना.
झालं, सामान पॅकअप झालं आणि डायरेक्ट हा असा पलटी मारले,
झालं.
बाय माझ्या आईशी सत्याची पांढरी.
पलटी मारले
ते पहिलं काहीतरी हवं होतं. हा नुसतं वास हे करा.
पेटवाय कशाला ते नंतर गवत टाकलं मग पॅक म्हणा.
आणि मडक्याच्या राऊंडने आहे ना ती लाकडं लावायला सुरुवात केली.
म्हातारी आई आई वैतागणार.
लाकडं येतात. हे बघा, ही राऊंडने लाकडं लावतो पहिले तो.
मस्ती म्हणते.
मित्रांनो हे बघा, आता हे पलटी मारून ठेवलेलं आहे. म्हणजे आतमध्ये सर्व मसाला वगैरे सर्व सर्व आयटम आतमध्ये आहेत. आणि आता बाजूने ही लाकडं लावली आहेत बघा. आणि आता हे पेटवणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो प्रोसिजर झाले, बाजूला गवत टाकलं आहे आणि बाजूला लाकडं पण लावलेली आहेत. चंदू गवत आणायला गेला, थोडं कमी पडायला लागलं म्हणून. तर मित्रांनो आता गवत आणल्याच्या नंतर हे पेटवते. तर मित्रांनो गवत वगैरे आणून झालं आहे आणि
वाजले किती बघ? जावा जावा. साडे दहा झाले.
हे का कार्यक्रम आहे?
हे बघा
कार्यक्रम दिसतो, कार्यक्रम दिसतो.
इकडनं कर.
आपल्याला नाही माहिती
समजून पेटवले पोपटी आता
हो. थंडी पण लागते.
पेटले. हे बघा, हे बघा, हे बघा मित्रांनो पोपटी.
ते उचल उचल ना संजय.
पायाखाली काहीतरी हाय बाबा.
पूर्ण गरमी होईल आता.
अरे कधीची आहे ना.
मित्रांनो, आतमध्ये मडका आहे आणि हे पेटवलेले आहे.
संजू, ही लाकडं लाव, लाकडं लाव, ती पेटणार नाही.
किती वेळानं करतात ते बघूया. परत लाकडं टाकतायत.
ते काय ते झालं आता कसं भाजू आता काय लाकडं कडन लावा.
हे बघा. राजूभाई पण आले आहेत.
माझं नाव आहे
राजूभाई आमच्या इथले.
आणि Yes sir.
होय ना राजूभाई? हां.
हे गावात नाही रे अजून.
नाचतात पण भा- लय भारी.
हां, राजूभाई नाचतात पण भारी. ही ही आमची चिमणी आहे.
माहिती आहे ना विज्ञान.
ही बघा.
ही बघा.
हे मोठं कशा लावला काढू कुणी ठेवला
आवड खूप आहे. थंडी तर जोरात आहे मित्रांनो.
हे बघ.
दहा मिनिटं झाली. दहा
गवत खूप लागतं हा मित्रांनो.
हा हे टोटल
कांदा लावल्यापासून
कांदा लावल्यापासून ना मग दहा कसली पाचच पेट पेटपर्यंत लय टाइम लागतो.
म्हणजे कमीत कमी अर्धा तास लागतोय त्यामध्ये.
घ्या.
तर मित्रांनो, मोस्टली झालेली आहे पोपटी.
आता वासाला आता वासाला
हे बघा,
शिजल्याशिवाय राहिलाय, शिजून भरपूर झालं ते.
आता वासाला
आता हे काढलेलं आहे.
अरे ते पॅक होतं ना पूर्ण काल परवापेक्षा डबल शिजलाय आता, माहिती आहे तुला?
ॲक्च्युली महिला महिलांसाठी पार्टी आहे ही,
परवापेक्षा डबल.
ए थांब, ए
ए
पण
सरबरीत
मडकं फुटलाय ते.
पण
म्हणजे क्रॅक गेला तिला.
चंदूनी बनवलेली आहे पोपटी
काय गेलेलं नाही ते.
म्हणजे काय क्रॅक गेला.
आणि ते महिला वर्गांसाठी ते पोपटी बनवली.
हे बाज टाक.
राजूभाई पाय भाजणार आहेत.
काय तर सांग काय तर कशा
कांदा नाही आणली नको नो
कशा
काय लेमन वगैरे
बापीच नाही.
कशा काय नाही,
टाकतात, काय ना काय करतात हे.
पप्पा खातात.
अगोदर पहिला अगोदर खावा अगोदर.
डायरेक्ट लिंबू पिळा, म्हणजे डायरेक्ट खाया मोकळे.
मला काय माहिती काय काय लागतं काय काय.
काय काय
हे बघा,
आमचा पण काढा इथं, आमचं टाकणं इथं.
हे झालं आहे. मोस्टली तयार झालेली आहे, शिजलेली आहे.
शिजले रे, गेलं पाणी जिरत असं पाणी मारून बघतात.
असं पण बघायला
चंदू कंटाळला आहे,
हे नाही वास आला, छान आला वास.
पण पोरा पोरा असतात तर मग बघितलं असता, विराजनी असता तर तुम्ही बघितला
पण डोळ्यात झोंबायला लागलाय दूर.
आधी हवं होतं दोघं तिघं रे, मजा नाही अजून दोघं तिघं हवं होतं.
असता. हा न मग येडीच झाली असती ही लोक.
तुमची गाणं लावा.
हा काय रे,
होय,
चार्जिंग झाला.
विराजनी असता तर ही येडीच झाली असती.
होय काय तर अगे बाय हे बघ काय
हे बघा,
मागे ते अगोदर कागदाच्या मागे ते सोन्यातच.
हे पाठी घ्या ते पहिला. जरा पण माराय कागद एकच
इकडे खालीच नाही असं, इकडे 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 पण आतमध्ये
तर जळलं नाही का
हे बघा, हे झालंय.
जरा पण हे नाही केलं ना.
ते कसं जळ
नाही होय
हे बघ, हे वाफ येते बघ ना.
आता संजू
हम्म खराबला आहे ते, इकडे
करपल करपल
ते काढणार ना वरून.
खराबला आहे.
अरे काढ केल्या का?
खराबला
काय वाटतं
नाही.
लावलं होतं मी.
मी म्हणलं पाठी पडलं तर
हे काय साईडने बाहेर तेवढंच खराबला, काय बाकी नाही.
तू करतेस का? तुला नाही जमत ते.
चंदूची बायको, चंदूची बायको अगदी पाठ त्याची सोडीतच नाही.
मेन मेन पीस टाकला.
ते बघ घेऊ हे घेऊ.
हे ए भिकू, तिथे काली जाय बघ आधी पहिला. आई झाली काळी राणी कर पडून टाकते वा.
हे बघा, हे सर्व काढलाय, आता पलटी मारतोय.
ए हे बघ ते. बाय काळीच बघ काळी. आता पडली मार.
मला पाहिजे काही.
ओ तो फुका जरा ते.
आई का अंडा पिकलं. ते काय व्हिडिओ काढा.
ते काय ना ते तसं घे घे व्हिडिओ कर.
हा
हम्म.
नाही नाही माझ
राहू दे राहू दे.
कडक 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 मध्ये सगळं झालेलं आहे बघा.
ते नंतर निवडायचं.
हा.
ए ऐकलास?
खायचं आहे.
एक नंबर.
तुला खायचं
अरे त्याच्या शेंगा बिंगा आहेत रे. हा जो
आता राजाराम सगळं वेगळं करतोय.
हे हे दे जरा, हे फडका दे.
एक नंबर पोपटी झालेली आहे. आणि संजू आता वेगवेगळं करतोय, अंडी, चिकन.
अंडी
थांब, हात घालू नकोस म्हणजे ते
ठीक आहे, अंडी आहेत.
हां, तर ॲक्च्युली ही महिला वर्गाची पार्टी आहे. चंदून सर्व पोपटी वगैरे त्यांना बनवून दिलेली आहे.
महिला तीन आहे.
तर पण महिला लाजतात लय, व्हिडिओसमोर येत नाहीत. ह्या बघा, ह्या अशा बसल्या एका बाजूला सगळ्या. आणि पोपटी आता तयार झालेली आहे. वेगवेगळे
पीस तयार काढतायत.
पीस बाजूला काढतोय संजू.
वाटत करतोय.
हा एक पीस आहे
आया रे राजा पोपटी का सीजन आया.
हे बघा,
आणि हा एक पीस आहे.
चंदू एकदम खुश आहे. चंदून बनवला नाही ना.
आधी लेकीची करा पोपटी.
लेकीची नाही.
ते शेंगा भेटणार काय, फक्त चिकन करावा तू.
हे बघा, अंडी, बटाटा,
आधी चिकन खावा मग शेंगा खावा.
तिने दाखव मला.
ऐकलास चंदू?
हे आहे, हे
बटाटे आणि हे शे आहेत ना शेंगा, त्या ह्याच्यात इथंच राहू दे.
चिकन पीस आहेत. हे
ऐगो ऐगो ऐगो
हे बघा, शेंगा आहेत.
चंदू भागरे.
Chandu Ghagare on the strike.
एक घ्यावं इथं.
Chandrakant, कसे
हम्म.
एक इथं आहे बघा.
झाले?
नाईस, एकदम मस्त झाले,
एक एक
हम्म, कडक.
कडक.
अरे एक इथं आहे माऊ.
कोणाला करायचे असेल तर पाच किलो मटण
अरे एक
हां
आणि सांगितलेलं सामान घेऊन या, तुमच्या स्पॉटवर येऊन करून देणार.
इथं आहे काका. एक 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 इथं आहे बघा, नाही ते हे
हां, करून देणार ना तू?
मजुरी सातशे रुपये.
चोरून जातील.
सातशे रुपये.
हां,
ए, हे शेंगा इकडे दे.
सात डबल झिरो सेवन की seven zero zero?
Seven zero zero.
Seven zero zero.
शेंगा काढू ना साईडला.
नको नको, राहू दे त्या इकडे, त्या ह्याच्यातच राहू दे तिकडे.
असे.
तर मित्रांनो, आता हे बघा, ह्या बायका येत आहेत आणि
माझा कुठं आहे मग?
असती असती असती.
देतो ना.
असती असती येत आहेत. तर मित्रांनो,
इकडे माझ्या मोबाईल
अरे मग मोबाईल कुठे आहे
हे बघा, बायका ना हळूहळू येत आहेत, पण
माझा ना.
असंच गोड लागतं.
त्या लाजत आहेत व्हिडिओसाठी, त्याच्यामुळे मी त्यांचा जास्त व्हिडिओ करत नाही.
अरे अरे, ते हे कुठं आहे? असं लिंबू पण नाही
लिंबू
आणि हे बघा,
ना?
घे लिंबू.
लिंबू आहे ना, एक एक्स्ट्रा आहे ना.
ते बघ, ते बघ शिवम.
ते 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 बघ ते बघ ते कापले कापलेला घेऊन.
तिथे तिथे आहे तो मग.
हे बघा.
मंडळी, लास्ट व्हिडिओ पोपटी झालेली आहे, खाण्यात सगळे मग नाही.
तर मित्रांनो, व्हिडिओ आता इथेच संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन कोकणातील व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. चल शिवांश, बाय बाय.
हो,
बाय.
ते त्याला.
चला हो.
Bye bye.
चल संजू, चला वहिनी, thank you.
हा, bye bye.
Bye bye.
Chandubhai, उद्या भेटू.
okay, नक्कीच.
Good night.